नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आज आपण वाचन करणार आहोत आपला उपक्रम आहे चला वाचूया विद्यार्थी मित्रांनो मी तुम्हाला एक पाठ वाचून दाखवणार आहे तो पाठ तुम्हाला तुमच्या वहीमध्ये लिहायचा आहे आणि त्याचे वाचन तुम्हाला करायचे आहे तुम्हाला हा पाठ तुमच्या आईला वाचून दाखवायचा आहे चला तर मग पाठ वाचूया मॅडी सकाळी उठली तिने बॅग घेतली बॅगेत पॅड ठेवले आईने गॅस पेटवला आईने मॅगी बनवली डॅडीला मॅगी दिली बाबांनी जाम आणला सॅमने बॅट आणली वॅकीने कॅडबरी आणली विद्यार्थी मित्रांनो तुम्ही हा पाठ तुमच्या वहीमध्ये लिहा आणि त्याचे वाचन करा あ